स्वागत आहे आपले ABD Academy या यूट्यूब चॅनलवरती. माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा व्हायला सुरुवातच झालेली आहे. त्यानंतर बहुतेक महिलांचा एकच प्रश्न विचारला जात होता की आमचे पैसे अजून जमा झाले नाही आहे, तर आम्हाला काय करायला पाहिजे जेणेकरून आमचे देखील पैसे जमा होऊन जातील. तर या प्रश्नाचं उत्तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. तर बघा, चौदा पंधरा तारखेपासूनच आपले पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यावरती आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमाने अपडेट दिलं होतं दुसऱ्या चॅनलवरती. आता बघा, बहुतेक महिलांचा त्यानंतर प्रश्न विचारला जात आहे की आमचे पैसे अजून आलेले नाही आहेत, तर आमचे पैसे कधीपर्यंत जमा होतील. तर आपल्याला पहिल्या अपडेटनुसार सांगितलं होतं सतरा तारखेला पैसे जमा होतील. तर याचा अर्थ काय होता की सतरा तारखेपर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये ज्यांचे पण फॉर्म अप्रूव्हल झाले त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होऊन जातील. तर आपला आपल्याला सतरा तारीख दिलेली आहे, तर तुम्ही काळजी करू नका, अजून दोन दिवस बाकी आहे. दोन दिवसामध्ये तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होऊन जातील. सतरा तारखेपर्यंत तुमच्या सर्वांच्या अकाउंटमध्ये ज्यांनी अर्ज भरला होता त्यांचे अप्रुव्हल झालेत, अप्रुव्हल झाले आहेत त्यांचे सर्वांचे पैसे सतरा तारखेपर्यंत जमा होऊन जातील. आता सध्या जे आपण अर्ज भरत आहे, पेंडिंगमध्ये दाखवत आहे, तर त्यांचे पैसे पुढील हप्त्याला जमा होतील आणि तीन महिन्यांचे एकासोबत पैसे जमा होऊन जातील. अशा प्रकारचे हे अपडेट आहे, त्यामुळे काळजी करू नका. सतरा तारखेपर्यंत तुमचे देखील पैसे जमा होऊन जातील. तुम्हाला कुठं जाण्याची गरज नाही, येण्याची गरज नाही. अप्रुव्हल झालाय फॉर्म तर काळजी करू नका, सतरा तारखेपर्यंत वाट बघा आणि तुमचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होऊन जातील. ठीक आहे, तर यावरती तुमचे अजून काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल ती तिलाही क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.